नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपण आता नवीन व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या इकडे रात्री पाऊस झाला मोठा, त्या पावसात किती पाणी आले आणि पाऊस किती पडला ती व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. आता आपण आलेलो आहे, काल आपण पावसाच्या आधी मोटरचा ऑटो चालू केला होता, ती ऑटो बंद करण्यासाठी आलो आहे. ही आपली विहीर बघून घ्या आणि ह्या विहिरीचा सुद्धा कालचा व्हिडिओ दाखवतो ना आजचा बी, हे आता बघून घ्या. हे बघा, पाणी एवढं आहे. आपल्याकडे बघा वारा आणि पाऊस बघा किती आहे. ह्या वर्षातील पहिल्यांदाच पाऊस आलाय मोठा, पहिलाच मोठा पाऊस आहे वर्षातील. साधारणपणे तासा पुढे चालू आहे पाऊस. बघ, पाणी पाणी. वारा आणि पाऊस आहे. हे बघा, ही पाणी एवढं आलंय पावसानं. चला, तुम्हाला आणखी पुढं दाखवतो पाणी किती किती आहे ते. ह्या ठिकाणी बी एवढं पाणी साठलंय आणि ह्या ठिकाणी आता बघा पाजूर चालू होती, पाजूर पावसाचा. हे बघा, ह्या वाड्यात एवढं पाणी आलंय आणि आणखीन एक दोन पाऊस झाला नाही, वाडा फुल असतो. ह्या साईडला बांधारा आहे. हे बघा, ह्या साईडला एवढं पाणी आलंय.
बघा रात्री किती पाऊस पडलाय. ही नाला काल कोरडा होता, मोकळा. ह्यात एक टिपकासुद्धा पाणी नव्हतं, वाळला नाला होता. रात्री या पावसात एवढं पाणी आले. इकडला परिसर बघा कसा आहे नुसता. ही आपण गया आज हिंडवा आणलेली आहेत बघा इकडं. बघा आमचा कसा दिसतोय परिसर.